महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या पत्नी तथा सिल्लोड नगर परिषदच्या माजी नगराध्यक्षा नफिसा बेगम यांचे दुःखद निधन झाले आहे. नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार व जिल्हा परिषद सदस्य अब्दुल आमेर अब्दुल सत्तार यांच्या त्या मातोश्री होत. माजी नगराध्यक्षा नफिसा बेगम यांचा दफनविधी मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार छब्बीस रोजी सकाळी दहा वाजता सिल्लोड येथे होणार आहे, असे सूत्रांकडून कळाले आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या पत्नी तथा सिल्लोड नगर परिषदच्या माजी नगराध्यक्षा नफिसा बेगम यांचे दुःखद निधन झाले आहे. नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार व जिल्हा परिषद सदस्य अब्दुल आमेर अब्दुल सत्तार यांच्या त्या मातोश्री होत. माजी नगराध्यक्षा नफिसा बेगम यांचा दफनविधी मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार छब्बीस रोजी सकाळी दहा वाजता सिल्लोड येथे होणार आहे, असे सूत्रांकडून कळाले आहे.